मोहोळ शिवारातील पाचीपट्टा भागातील उसाच्या पाचटातून बिबट्यासदृश दोन पिल्ले अचानक बाहेर आल्याने परिसरात खळबळ उडाली असून सदर पिल्ले तिथून गायब झाल्याने वन खात्याचे पथक त्या पिल्लांवर लक्ष ठेवून आहे. मोहोळ शहर हद्दीतील पाचीपट्टा परिसरातील सचिन औदुंबर यादव यांच्या शेतातील ऊस कारखान्याला गेल्याने पेटवलेल्या त्या पाचटातून बिबट्यासदृश प्राण्यांची दोन पिले बाहेर पडली. या पिलांची वार्ता हा हा म्हणता मोहोळ परिसरात पसरली आणि परिसरातील शेतकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. ही घटना एक फेब्रुवारी रोजी रात्री साडेसातच्या सुमारास घडली. घटनेची दखल घेत मोहोळ विभागाच्या वनसंरक्षक बारसा पटेकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. पाचीपट्टा परिसरातील औदुंबर यादव यांच्या शेतातील ऊस कारखान्याला गेल्यानंतर रविवारी सायंकाळी सातच्या दरम्यान ऊसाचे पाचट पेटवून दिले होते. पाचट पेटवताच त्यामधून बिबट्या सदृश दोन पिले बाहेर पडली. ही घटना परिसरातील शेतकऱ्यांनी मोबाईल कॅमेऱ्यात कैद केली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल होताच परिसरामध्ये खळबळ उडा उडाली. घटनेची माहिती मिळताच मोहोळ विभागाचे वनरक्षक बारसा पटेकर यांना समजताच त्यांनी वनपाल अविनाश गायकवाड, वनमजूर रावसाहेब माने, बापू वाघमोडे यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. वन विभागाच्या पथकाने त्या परिसरात रात्रभर गस्त घातली आहे. घटनास्थळाची पाहणी केली असता त्या ठिकाणी बिबट्याच्या पावलांच्या खुणा आढळल्या नाहीत. शेतकऱ्यांनी व्हायरल केलेल्या व्हिडिओवरून ती पिल्ले बिबट्याची असावीत अशी शक्यता वाटत नाही. सदर पाचीपट्टा परिसरात गेल्या पंधरा दिवसांपासून बिबट्या सदृश प्राण्याने कोणावरही प्राण्यावरती किंवा पाळीव प्राण्यावरती हल्ला केल्याची घटना घडलेली नाही. मात्र नागरिकांनी सतर्क राहावे. सदर पिल्ले कोणाची होती खात्रीशीर अजून सांगता येत नाही. दोन तीन दिवस रात्री गस्त घालून पाहणी करण्यात येणार आहे. त्यानंतरच ती पिल्ले कोणत्या प्राण्याची आहेत हे स्पष्ट होईल.